नमस्कार मंडळी, जसं की सगळ्यांनाच माहीत आहे की ज्वारी पचायला अगदी हलकी असते. ज्वारीमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्याचप्रमाणे वजन व शुगरसुद्धा कमी होतं. पावसाळ्यातील अनेक रोगांवर गुणकारी आहे हा पदार्थ. चवीला तर एकच नंबर. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी ज्वारी घालायची आहे. ही तीच नॉर्मल ज्वारी आहे ज्याची आपण भाकरी बनवतो, यामध्ये घालूया. आता ही ज्वारी आपल्याला 2 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटं ही ज्वारी मी चांगली उकळून घेतलेली आहे. हे बघा, आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला ही ज्वारी गरम पाण्यामध्ये अशीच ठेवायची आहे. 5 मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. त्यानंतर ज्वारीमधलं सगळं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. तर इथे मी ना गाळणीमध्ये हे पाणी निथळून घेतेय. तर ज्वारीमधलं मी सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. हे बघा, आता ही ज्वारी ना आपण कॉटनच्या कपड्यावर काढून घेऊया. आता ही ज्वारी आपल्याला फॅन खाली ना 15 मिनिटं चांगली सुकवून घ्यायची आहे. तर 10 ते 15 मिनिटं ही ज्वारी मी फॅन खाली ठेवून घेतली होती. मस्त अशी कोरडी झालेली आहे. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. तर अगोदर हा पॅन ना आपण चांगला गरम करून घेऊया. पॅन आपला चांगला गरम झाला की यामध्ये आपल्याला मुठभर ज्वारी घालायची आहे. आता कॉटनच्या कपड्याने असा दाब देत ही ज्वारी आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम ना आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने दाब देत याला भाजून घेऊया. तर इथे मी ना हलका दाब देत ज्वारी भाजून घेतलेली आहे आणि हे बघा, ज्वारी आपली अशी तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता यावर ना आपण झाकण ठेवूया. त्यानंतर ह्या ज्वारीच्या आपल्याला लाह्या फोडून घ्यायच्या. हे बघा, मस्त अशा लाह्या फुटतात ते. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशा लाह्या आपल्या फुटलेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या लाह्या फोडून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या ज्वारीच्या लाह्यांना फोडून झालेल्या आहेत. हे बघा, आणि या थंड देखील झालेल्या आहेत. आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती बारीक असा फिरून घ्यायचंय. तर इथे मी ह्या लाह्यांना मस्त अशा बारीक फिरून घेतलेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालूया. त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचंय. त्याचबरोबर 2 चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. एक किसलेलं गाजर यामध्ये घालूया. त्यानंतर 1 चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा धनेपूड. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालूया. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे सरसरीत पीठ भिजवून झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी भिजवून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला 10 मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. हे बघा, तर आज आपण ज्वारीच्या लाह्यांचं थालीपीठ बनवतोय. मिश्रण आपलं तयार आहे. थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी पोलपाट घेतलेला आहे आणि यावरती आपल्याला कॉटनचा रुमाल ओला करून अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती आपल्याला पुन्हा थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर यामधला आपल्याला मिश्रणाचा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, छोटासा गोळा काढून घेऊया, खूप जास्त मोठाही घ्यायचा नाहीये. त्याला हातावर छान असं गोल करून घ्यायचंय आणि रुमालावर ठेवून छान असं थापून घेऊया. त्यानंतर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि याला एकसारखं सगळ्या बाजूने थापून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने.
तर इथे आपलं हे थालीपीठ ना एकसारखं थापून झालेलं आहे. हे बघा, मी खूप जास्त मोठं थापलेलं नाहीये, अगदी छोटंच थापून घेतलंय. आता याला ना होल पाडून घेऊया, म्हणजे यामध्ये आपल्याला तेल सोडता येईल. होल पाडून झाले की हे तव्यात घालून छान असं भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता याला आपण ना तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर इकडे आपला तवा देखील चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला हे थालीपीठ घालायचंय. हे बघा अशा पद्धतीने. आता अलगद हा रुमाल काढून घेऊया. त्यानंतर या होलमध्ये आपण थोडं थोडंसं तेल घालूया. आता हे थालीपीठ आपल्याला आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान असं भाजून घ्यायचंय. तर इथे मी हे थालीपीठ दोन्ही बाजूने आलटी पलटी करत चांगलं खमंग खरपूस भाजून घेतलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण सगळी थालीपीठे थापून घेऊया. तर इथे आपलं ज्वारीच्या लाह्यांचं पौष्टिक असं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.